हॅलो हॅलो.
हा भाऊ, ते हेवीचं लायसन्स काढायसाठी जसं पहिलं कारचं काढायला लागते, बरोबर? एक वर्षानंतर हेवीचं निघते ना?
हो.
मग आता जसं 5,000 रुपये आता कारचं काढायला लागते, तर मग हेवीचं काढायसाठी मग एक वर्षानंतर पुन्हा 8,000 द्यायला लागते का?
हो.
म्हणजे हेवीचं काढायसाठी 8,000 रुपये लागते.
पहिलं पहिलं चार चाकाच्या गाड्यासाठी 5,500 रुपये लागते.
हो.
आणि मग हेवी, एका वर्षात हेवी गाड्यासाठी मग 8,000 रुपये लागते.
म्हणजे 8 आणि 5.5, 13,500.
13,500, 13.5, 8 5 13, हा 13,500 रुपये.
हो ना?
हो.
बरं, ठीक. भाऊ, ते लायसन्स काढायचं होतं म्हणलं हेवीचं.
ठीक आहे.
किती का रेट लागेल म्हणलं?
कोणतं?
लर्निंग आणि हेवीचं दोन्ही बनवायचं आहे.
फोर व्हीलर लायसन आहे का पहिले?
नाही, फोर व्हीलर लायसन्स पण नाही आहे.
पहिले फोर व्हीलर काढावं लागेल ना.
पहिले फोर व्हीलर काढायला लागेल, मग नंतर हेवीचं होईल.
हो, नंतर हे होते.
किती दिवसानं होणार ते मग? किती दिवसानं होणार?
एक महिना. एक महिन्यानंतर परमनंट होते.
एक महिना. म्हणजे आपलं पहिले टू व्हीलरचं होतं ते एक महिना जसं परमनंटसाठी लागते तसं मग ते होईल का हेवीचं? तर मग ते करावं लागेल ते का? मी म्हणलं किती काय लागेल म्हणलं पैसे खर्च?
पॅन कार्ड, आधार कार्ड लागेल.
हा.
पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन या.
नाही, पॅन कार्ड आधार कार्ड तर आणू नाही, पण पैसे किती लागेल ते आता आपलं अरेंजमेंट करून आणावं लागेल. पैसे किती लागेल मग?
फोर व्हीलरचं ट्रान्सपोर्ट करायची कारचे?
म्हणजे तुम्ही म्हणता पहिले फोर व्हीलरचं काढायला लागते ते.
हां, हो हो, पण ट्रान्सपोर्ट काढायचं आहे ना की कारचे काढायचे?
ट्रान्सपोर्टचं हो, ते ट्रान्सपोर्ट लाईनवरच करायचं ना.
ट्रान्सपोर्टला 5,000 रुपये द्या.
म्हणजे कारसाठी.
हो हो, ट्रान्सपोर्ट आहे.
हा, ट्रान्सपोर्ट आहे म्हणजे 5,000 म्हणजे कारचंच होईल पहिलं.
हो.
मग नंतर मग हेवीचं एक महिन्यानंतर होईल का?
हेवी एका वर्षानं होते, पहिले एक महिन्यानं परमनंट होते.
अच्छा, मग पहिलं लर्निंग आणि हे तर हे यायला 5,000 लागेल.
हां हां हो.
मग ते वर्ष वर्ष लागेल त्याला.
एका वर्षानंतर हेवी होते.
बापरे. मग हेवीला किती खर्च लागेल मग? हे 5,000 लागेल म्हणजे त्याच्यानंतर स्पेशल लागेल का ते?
हां,
हेवीचं काढासाठी स्पेशल लागेल मग का याच्यावरूनच होणार?
ठीक आहे भाऊ, मी नंतर बोलतो तुमच्यासोबत आरामशीर.